नमस्कार, Agri smita kitchen तुमचं स्वागत आहे. आजची साधी सोपी पद्धतीची रेसिपी म्हणजे फोडणीचं वरण आणि तेही वेगळ्या अगदी चवीला सुद्धा सुंदर पण वेगळ्या पद्धतीमध्ये करणार आहोत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की पहा. चला तर करूया आपण ही रेसिपी.
आपण फोडणीचं वरण बनवण्यासाठी इथे तूरडाळ घेतलेली आहे. ही गावठी तूरडाळ आहे, त्यामुळे तुम्हाला रंग अगदी व्यवस्थित वाटत नसेल, पण चवीला अप्रतिम असते आणि शिजायला सुद्धा लगेच आहे. ही मी अर्धा वाटी घेतलेली आहे तूरडाळ. तूरडाळ आपण कुकरमध्ये टाकणार आहोत आणि स्वच्छ धुवून ह्याला तीन पा दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची, कारण बाहेरून आणल्यानंतर व्यवस्थित अशी तूरडाळ स्वच्छ धुवून घ्यायची. ह्याच्यामध्ये स्वच्छ धुवून झाल्यानंतर एक ग्लास पाणी टाकून ही व्यवस्थित शिजवून घेणार आहे. म्हणजे कुकरची शिट्या दोन काढणार आहे.
इथे डाळ धुवून मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे.
आहोत आणि गार झाल्यानंतर आपण मग बाउलमध्ये ही डाळ काढून घेणार आहोत.
इथे मी कुकरच्या दोन शिट्या काढून घेतल्या आहेत आणि कुकर गार झाल्यानंतर उघडून पाहिल्यानंतर इतकी छान अशा शिजलेली आहे पहा. ती आता आपण एका बाउलमध्ये काढूया.
इथे कुकर गार होऊन झाल्यानंतर आपण ही डाळ काढून घेतलेली आहे. डाळ अशी व्यवस्थित अशी पहा शिजलेली आहे. आता आपण त्याला चांगली मॅश करून घ्यायची आहे, एकजीव करून घेणार आहोत अशा प्रकारे ही डाळ. अशा प्रकारे आपण एकजीव करून झाल्यानंतर त्याच्या आपण गॅसवरती ठेवणार आहोत एक भांडं. आपण गॅसवर ठेवलेलं आहे भांडं, त्यामध्ये टाकणार आहोत तेल. तेल टाकणार आहोत तीन चमचे. तुमच्या अर्ध्या वाटीने तीन ते चार जणांची वरण छान असं होतं फोडणीचं वरण. आता इथे तेल गरम करून द्यायचं आहे. इथे तेल छान गरम झालं की त्यामध्ये राई टाकणार आहोत एक टीस्पून. राई चांगली तडतडून द्यायची आहे आणि मग टाकणार आहोत जिरं एक टीस्पून. टीस्पून म्हणजे एवढं छोटंसं आहे. हिंग टाकणार आहोत एक टीस्पून. हिंगाचं प्रमाण थोडं जास्त असेल तर वरणाला खूप छान अशी चव येते आणि तूरडाळ थोडीशी जड असते पचायला, त्यामुळे हिंगाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. त्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. पत्ता लसूण घेतलेला आहे चार पाच पाकळ्या ठेचून आणि इथे दोन मिरच्या छानपैकी अशा चिरून घेतलेल्या आहेत तुकड्या तुकड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा. कांदा करपवायचा नाहीये किंवा असं ब्राऊन कलर आणायचं नाहीये, थोडंसं नरम होऊन द्यायचं आहे. मिक्स करून छानपैकी घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकणार आहोत आपण टोमॅटो.
टोमॅटो एक पीस आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो नेहमी धुवून घ्यावी, कारण की टोमॅटो चिरून झाल्यानंतर त्याचं बी सर्व काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचे स्टोनचा त्रास वगैरे होत नाही. कारण की टोमॅटोच्या बीने आपल्याला स्टोनचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे नक्की तुम्ही सुद्धा टोमॅटो धुवून घ्या. चांगलं असं परतून घ्यायचंय, टोमॅटो थोडंसं सॉफ्ट होऊन द्यायचंय. आपल्या इकडे टोमॅटो सॉफ्ट होते तेव्हा आपण इथे चार पाच दाणे मेथीचे असे घेतलेले आहेत, ते टाकायचे. हे ऑप्शनल आहे, पण ह्याच्याने चव खूप अप्रतिम अशी येते. तुम्ही नक्की अशा प्रकारे टाकून पहा. तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही टाकलं तरीही चालेल. आणि मेथीच्या दाण्याने आपल्याला शरीराला खूप बेनिफिट मिळतो, त्यामुळे मेथी नेहमी वापरावी. आणि मेथीने आपल्याला पचनक्रिया व्यवस्थित होऊ शकते. कोणत्याही प्रकारचे जड पदार्थ असेल तर त्यामध्ये मेथीचे दाणे मी टाकते. वरणामध्ये सुद्धा थोडेसे मेथीचे दाणे टाकते, कारण की तूर डाळ ही थोडीशी जड असते पचायला वगैरे, त्यामुळे आता इथे आपली टोमॅटो सॉफ्ट होत आहे. त्याच्यानंतर आपण टाकणार हळद. हळद नेहमी नंतर टाकावी, अगोदर टाकू नये. त्यामुळे हळदीच्या टायमावरती टाकल्यामुळे त्या वरणाला रंगसुद्धा अप्रतिम येतो आणि चवसुद्धा अप्रतिम येते. इथे आपण टाकणार आहोत एक टीस्पून हळद. मिक्स करून घ्यायची आहे. वरण आणि भात आणि त्यावरती तूप, अगदी फक्कड एक प्रकारचं जेवण, कारण की ही एक प्रकारची मेजवानीच आहे. वरण भात, त्याच्यानंतर तूप किंवा बटाट्याची भाजी खूप छान लागते. भाकरी, चपाती कशाबरोबरही खूप छानच लागते. आता आपल्या इथे टोमॅटो सुद्धा सॉफ्ट झालेले आहेत. आपण हे जे वरण म्हणजे आपण डाळ जी करून घेतली होती ती ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आपण हळद नंतर टाकल्यामुळे वरणाला खूप छान असा कलर येतो आणि वास हे सुद्धा खूप छान येतो, सुगंध सुद्धा खूप छान येतोय, स्वादिष्ट एकदम होते. आणि ह्याच्यामध्ये आता तुम्हाला किती पातळ हवे हे तुम्हीच ठरवून त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. यामध्ये आता आपण थोडंसं, मला थोडं पातळ हवंय त्यामुळे मी थोडं पाणी टाकते याच्यामध्ये. तुम्हाला किती हवंय त्या प्रमाणात तुम्ही टाका. आपण ह्याला आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ, सुंदर असं कलर सुद्धा आलेला आहे आणि सुंदर वास सुटलेला आहे वरणाचं, फोडणीच्या वरणाचं.
आणि अजून एक म्हणजे चव वाढवण्यासाठी खूप छान लागतो ज्या पदार्थ आपण आता टाकणार आहोत त्यामुळे, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नका टाकू. आपण इथे मी टाकत आहे गूळ. गूळ ही कणिक घेतलेली आहे ती ह्यामध्ये टाकत आहे, चवीपुरती अगदी छान लागतो चव ह्याच्याने. आणि अशी उकळी काढून घ्यायची आहे मस्तपैकी मिक्स करून असं. इथे वरण खूप छान पद्धतीने असे उकळलेलं आहे. आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर. भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचे आणि एक अगदी उकळी आणून द्यायचे आणि गॅस बंद करून घ्यायचे. हा आपला झालेला आहे रेडी वरण. अगदी फोडणीचं वरण खूप साधं आणि सोप्या पद्धतीने, पण त्याच्याबरोबर आंबे मोहर, तांदूळ, तुपाची धार आणि वरण अगदी फक्कड बेत होऊन जातो. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे वरण फोडणीचं वरण करा आणि साध्या सोप्या सोप्या पद्धतीमधल्या रेसिपीज नक्की पाहत राहा. आपल्या चॅनलवरती अशा साध्या सोप्या पद्धतीचे घरगुती पद्धतीच्या आपल्या रेसिपी असतात, त्यामुळे नक्की पाहत राहा चॅनलला माझ्या आगरी स्मिता किचनमध्ये आणि मस्त खा, स्वस्त राहा.
तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोहोचेल. आणि अजून नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉनसुद्धा दाबा आणि एक लाईक तर नक्की करा. धन्यवाद.